नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये लावण्या बाहेर उभे असलेल्या सिक्युरिटी गार्डला सांगत असते की जर कोणी गणपतीची मूर्ती आतमध्ये घेऊन येताना दिसलं तर त्याला लगेच बाहेर हकलवायचं आणि गणपती रिलेटेड काही जरी दिसलं ना तरीसुद्धा त्याला ऑफिसमध्ये परमिशन नाहीये. मग त्याच्यानंतर तेवढ्यात तिकडनं ईश्वरी जात असते आणि ईश्वरी लावण्याचं बोलणं लावण्या ते सिक्युरिटी गार्डला स्पष्टपणे सांगत असते, नाहीतर मी तुम्हाला नोकरीवरनं हकलवेल. लक्षात आलं ना काय करायचं? तर सिक्युरिटी गार्डसुद्धा आता हो बोलतात. मग आता त्याच्यानंतर ईश्वरी लगेच मोठ्या मोठ्याने हसायला लागते आणि लावण्या लगेच आश्चर्याने ईश्वरीकडे पाहते. लावण्या विचारते की तुला हसायला काय झालं? ईश्वरी लावण्याला विचारते, लावण्या मॅडम तुमच्याकडे मोठी फॉरेनची डिग्री असेल ना? तर लावण्या सांगते, तो तुझा बिझनेस नाहीये. ईश्वरी म्हणते की तो माझा बिझनेस नाहीच आहे, पण एवढ्या शिकलेल्या व्यक्तीला एवढी साधीशी गोष्ट सुद्धा कळू नये. तर त्याच्यानंतर लावण्या ईश्वरीवरती चिडत असते. तर मग ईश्वरी लावण्याला सांगू लागते, अहो लावण्या मॅडम, अख्ख्या जगाचं जो रक्षण करतो त्याला तुमचे हे दोन सिक्युरिटी गार्ड अडवू शकतील असं खरंच वाटतंय का तुम्हाला? लावण्या आता आश्चर्याने ईश्वरीकडे पाहू लागते. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, म्हणजे तुमच्यामध्ये इन्सानियत कमी आहे हे मला माहिती होतं, पण समज सुद्धा नाहीच आहे. ईश्वरी आता हसत तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र लावण्या ईश्वरीचा हात पकडते आणि ईश्वरीला लगेच थांबवून घेते. तर मग त्याच्यानंतर ईश्वरी लावण्याला म्हणते, विसरलात की काय, इंदोरी माणसांशी फक्त दोस्ती करायची असते, क्योंकि हम यारों के यार होते हैं और दुश्मनों के जानी दुश्मन. ईश्वरी लावण्याला हात सोडायला लावत असते. मग त्याच्यानंतर ईश्वरीचं हे बोलणं ऐकल्यानंतर लावण्या लगेच हिसकावत ईश्वरीचा हात सोडून देते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच ऑफिसमध्ये निघून जाते. पण ईश्वरी ज्या पद्धतीने लावण्याबरोबर बोललेली असते ते तिला अजिबात पटलेलं नसतं आणि त्या गोष्टीमुळे ती खूप चिडलेली असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आजी आणि अंजली दोघी ऑफिसमध्ये आलेले असतात. तर ऑफिसमधला स्टाफ आजीचं ऑफिसमध्ये स्वागत करतो आणि एक मुलगी आजीला म्हणते की आजी तुम्ही किती दिवसाने आलात ऑफिसमध्ये. आजी आता म्हणते, हो आले ना, काय करणार मी सुद्धा, तुमचे सीईओ मला ऑफिसमध्ये कधी बोलवतच नाहीत. अर्णव, लावण्या, मामा मामी, आकाश सगळे तिथेच असतात. अर्णव इकडे लगेच आजीला म्हणतो की आजी चल आपण माझ्या केबिनमध्ये जाऊन बसूयात. आजी इकडे आता म्हणते की मी तुझी केबिन खूप वेळा बघितली आहे रे, पण मात्र मला ईश्वरीने जे गजाननासाठी रूम सजवली ना ती बघायची आहे. चल अर्णव मला ती रूम दाखव. मग आता अंजली विचारते, आपण आपली ईश्वरी आहे कुठे? आता मग त्याच्यानंतर अंजलीच्या तोंडून ईश्वरीच्या बाबतीत आपली हे शब्द ऐकल्यानंतर इकडे वल्लरी लगेच म्हणते, अंजली काय ग आपली कधीपासून झाली ती? पण याच्यावरती मामा लगेच मामीला उत्तर देत म्हणतात की अगं सहजच बोलली ती. अंजली आता म्हणू लागते, दिसली का नाही ती? तर मग आता वल्लरी म्हणते, आपण किती मोठा मूर्खपणा केलाय हे तिच्या नंतर लक्षात आलं असेल आणि म्हणूनच ती बसली असेल कुठेतरी तोंड लपवून. काय तर म्हणे की बाप्पाची इच्छा असेल तर तो ऑफिसमध्ये येईल, एवढी पुण्यवान आहे का ती? मग आता मामा म्हणतात की अगं वल्लरी, आपण ऑफिसमध्ये जरा नीट बोल ना. याच्यावरती वल्लरी म्हणते, काही चुकीचं तर नाही बोलत आहे ना? त्याच्यामुळे सकाळी सकाळी आपल्याला खेप पडली त्याचं काय? तेवढ्यात तिथे ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी आता मामीचं सगळं बोलणं ऐकते. त्याच्यानंतर आजी ईश्वरीकडे रागात पाहते आणि आता वल्लरी लगेच शांत होते. मग त्याच्यानंतर ईश्वरी याचा काहीच विचार नाही करत आणि आजीला मोठ्याने गुड मॉर्निंग बोलते. ईश्वरी आल्यानंतर सगळ्यांनाच खूप आनंद होतो. ईश्वरी आता आजीकडे येत मोदकाची पिशवी दाखवत म्हणते, मी सगळ्यांसाठी मोदक घेऊन आली आहे आणि नैवेद्य दाखवलं ना की सगळ्यांना मिळणार आणि पूजेसाठीचं सगळं सामान सुद्धा घेऊन आली आहे. आता त्याच्यानंतर ईश्वरी त्या पिशव्या तिथे डेस्कवरती ठेवायला लागते आणि ईश्वरी पाहते तर तो सगळा रिकामा झालेला असतो. ईश्वरीचं जे सगळं काही सामान असतं ते काहीच तिथे नसतं. तिथे फक्त तिच्या गणूबाप्पाची मूर्ती ठेवलेली असते. ईश्वरी लगेच आश्चर्याने अर्णवकडे पाहते. अर्णव लगेच इकडे ईश्वरीला म्हणतो की तुझं सामान भरून ठेवलंय, आता तुझ्याकडे फक्त शेवटची वीस मिनिटं आहेत, नंतर उगाच घाई नको व्हायला, आता काय येत नसतो तुझा गणपती बाप्पा. मग त्याच्यानंतर लावण्य लगेच ईश्वरीला म्हणते, मगाशी काय म्हणाली, फॉरेनची डिग्री, माझ्याकडे फॉरेनची डिग्री असेल म्हणून कदाचित मला याच्यावरती विश्वास नाहीये. अशा कोणाच्या तरी हाकेला गणपती बाप्पा धावून येतो वगैरे अशा जुन्याट गोष्टीला मी नाही विश्वास ठेवत. मग आता लावण्याचं बोलणं ऐकता वल्लरीला इकडे लगेच समजतं की लावण्याच्या मनामध्ये ईश्वरीबद्दल राग दिसतोय. ही गोष्ट तर खूपच चांगली दिसतेय. मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी लगेच लावण्या आणि अर्णवला म्हणते, आणखी गणपतीच्या आगमनासाठी वेळ बाकी आहे आणि तेवढा वेळ खूप पुरेसा आहे. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी अंजलीला आणि आजीला म्हणते की चला मी तुम्हाला गणपती बाप्पाचं डेकोरेशन दाखवते. त्या तिकडनं जाऊ लागतात तर अर्णव लगेच ओरडत त्यांना शांत करतो. अर्णव ईश्वरीला थांबून घेत तिला म्हणतो की तू इथेच थांबायचंस, मूर्ती जर ऑफिसमध्ये आली तरच तू हॉलमध्ये जायचं, जर नाही आली तर हा बॉक्स उचलायचा, रेझिग्नेशन लेटर घ्यायचं आणि लगेच ऑफिसच्या बाहेर जायचं आणि ते सुद्धा कायमचं. सगळेच आता आश्चर्याने पाहत असतात. मग त्याच्यानंतर आजी लगेच अर्णवच्या बोलण्यावरती त्याला म्हणते की अर्णव काय रे, ही कोणती पद्धत आहे तुझी बोलण्याची? अंजली सुद्धा म्हणू लागते किती चिडतोस. मामा अर्णवला समजावून सांगू लागतात आणि त्याला म्हणतात, अर्णव अरे माणसं आपापल्या श्रद्धेप्रमाणे वागतात. मी एक सुचवतो, आपलं सगळं डेकोरेशन झालेलंच आहे, आपणच जर गणपती बाप्पाची मूर्ती बुक केली तर? आजी सुद्धा म्हणू लागते तू अगदी बरोबर बोललास, आपणच बसवूयात ना गणपती. अंजली म्हणते तुमच्यातलं चॅलेंज वगैरे ना राहू दे, गणपती बाप्पा जर ऑफिसमध्ये आला तर आपल्या बिझनेसला आशीर्वादच मिळेल. मग त्याच्यानंतर अर्णव लगेच सांगू लागतो की बिझनेसला आशीर्वाद नाही तर मेहनत लागते ताई, आमच्यातलं जे ठरलंय ना तर तेच होणार. त्याच्यानंतर अर्णव लगेच म्हणतो की कळू दे ना काही लोकांना, किती जरी देवदेव केला ना तरी सुद्धा गरजेला देव नाही धावून येत. त्याच्यानंतर लावण्य म्हणते की रिमाइंडर करून देते, आता अकरा चाळीस व्हायला थोडासाच वेळ बाकी आहे आणि ईश्वरी देसाईला हे ऑफिस सोडून जाण्यासाठी सुद्धा. आता त्याच्यानंतर पुढची फक्त दहा सेकंद राहिलेली असतात. मग ईश्वरी आता स्वतःशी विचार करत म्हणते की गणू बाप्पा तुला फक्त माझ्यासाठी नाही तर तुझ्या भक्तांसाठी यावं लागेल, ज्या भक्तांचा तू एक लोटा आधार आहेस, ते तुला विश्वासाने हाक मारतात आणि आज जर तू नाही आलास ना तर श्रद्धा या शब्दाला काहीच मतलब नाही उरणार. आता त्याच्यानंतर लास्ट फक्त फोर सेकंद राहिलेली असते. लावण्याने एक एक करत काउंटडाऊन सुरू केलेलं असतं. आता मग त्याच्यानंतर अकरा चाळीस झाल्यानंतर सगळ्यांच्याच मोबाईलमधले अलाराम वाजायला लागतात. अर्णव तर ईश्वरीचं रिझाईन लेटर घेऊन हातात उभाच असतो. आता सगळे शांत शांत असतात. आजी, मामी, मामा, आकाश सगळेच आश्चर्याने त्या अलारामकडे पाहायला लागतात. त्याच्यानंतर अर्णव लगेच ईश्वरीवरती ओरडत म्हणतो की चला ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर, आता हा बॉक्स घ्यायचा, हे टर्मिनेशन लेटर घ्यायचं आणि माझ्या ऑफिसमधनं आत्ताच्या आत्ता निघायचं. अर्णव लगेच ईश्वरीच्या अंगावरती ते टर्मिनेशन लेटर फेकून देतो. अर्णव आता सांगू लागतो की इंदोरच्या फॅशन शो पासनं बघत आलोय, देव बघतोय, देवाला घाबरा. ज्यांच्या मनामध्ये फसवण्याचे इंटेन्शन असतात ना त्यांनाच देवाची भीती वाटते, पण माझ्या मनामध्ये तसं नाहीये. आता अर्णवच्या या बोलण्याने ईश्वरी सुद्धा रडत असते. आजी अंजली या दोघी सुद्धा इमोशनल झालेल्या असतात. अर्णव इकडे ईश्वरीला ओरडत सांगत असतो की माझ्या मेहनतीने मला सवय लावली आहे सतत जिंकण्याची आणि मी जिंकत राहणार. याच्या पुढे माझ्या समोर कधीच नाही यायचंस. गेट आउट, निघ आत्ताच्या आत्ता. ईश्वरी आता शांतपणे तिकडनं जाऊ लागते, पण लावण्या तिला चुटकी वाजवत थांबवते आणि तिला बॉक्स न्यायला लावते. ईश्वरी तिचा तो बॉक्स न्यायला येते आणि डायसवरच्या त्या छोट्या गणपती बाप्पाची मूर्ती पाहता खूप रडत असते. ईश्वरी तिची गणू बाप्पाची मूर्ती उचलते आणि मग त्याच्यानंतर बॉक्स घेऊन रडतच तिकडनं निघून जाऊ लागते. मामी आणि अंजली या दोघी ईश्वरीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण अर्णव पुढे त्यांचं दोघांचंही काहीही चालत नाही. ईश्वरी चाललेलीच असते. अर्णव लगेच मागणं म्हणतो, देवावरती विश्वास ठेवणाऱ्या लोकांवरती कायम हीच वेळ येते. जी गोष्ट जगातच नाहीये ती हाकेला धावून तरी कशी येणार. मग त्याच्यानंतर तेवढ्यात अर्णवला व बाकीच्या सगळ्यांनाच गणपती बाप्पाचा जयजयकार करताना आवाज ऐकू यायला लागतात. सगळेच लगेच आता आश्चर्याने पाहायला लागतात आणि समोर पाहता तर काय, काही लोक गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन आलेले असतात आणि हे पाहता सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. ईश्वरी, आजी, अंजली यांना सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी हसत स्वतःशीच म्हणते की गणूबाप्पाची इच्छा असेल तर तो येईलच, ते सुद्धा त्याच्या मर्जीने. आणि शेवटी गणूबाप्पाची इच्छा होती म्हणून तो स्वतः त्याच्या मर्जीने आला. अर्णवची मात्र तर पूर्ण बोलतीच बंद झालेली असते आणि अर्णव आश्चर्याने हे सगळं पाहत असतो. लावण्य लगेच आता ओरडत म्हणू लागतो की या ऑफिसमध्ये गणपती मूर्ती आणायची नाही असं मी ऑन केलं होतं. पण मग त्याच्यानंतर अर्णवचेच एक डीलर, त्याचेच बिझनेसमन मूर्ती घेऊन आलेले असतात. लावण्य आता म्हणते, गार्डने तुम्हाला अडवलं नाही का, कोण आहात कोण तुम्ही? मग याच्यावरती तिथला एक माणूस लगेच सांगतो, मॅडम अहो कमिशनर आहेत ते. आता ते कमिशनर लगेच अर्णव समोर हात जोडत त्याला त्यांची ओळख करून देत म्हणतात की मी शार्दव दळवी, नमस्कार अर्णव राजे शिर्के. अर्णव आता त्यांच्या जवळ येतो आणि त्यांना म्हणतो की I am so sorry sir, मी चेहरा पाहिल्यासारखा वाटला पण मी पटकन ओळखू नाही शकलो. कमिशनर आता म्हणतात काहीही प्रॉब्लेम नाही. अर्णव त्यांना विचारतो की कमिशनर साहेब तुम्ही असं इथे कसं काय? तर ते कमिशनर साहेब अर्णवला सांगू लागतात की तुम्हाला माहीत असेलच, तुमच्या ऑफिसच्या समोरच रस्ता रुंदीचं काम सुरू आहे. त्या रस्त्याच्या कडेलाच एक छोटं गणेश मंदिर आहे. त्या लोकांना आमची नोटीस उशिरा म्हणजेच की आजच मिळाली. आता काम नाही थांबवता येणार म्हणून दोन ते चार दिवस ते मंदिर आम्हाला तिकडनं हलवावं लागणार आहे. चार पाच दिवसानंतर गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना तर होईलच, पण मात्र आता मागी गणेश जयंती आहे, गणपती बाप्पाची पूजा अर्चना तर व्हायला हवी. आणि आता त्याच्यामुळेच आम्ही विचार केला की त्याच्या समोरच असलेल्या ऑफिसमध्ये चार पाच दिवस गणपती बाप्पाची मूर्ती बसवावी. आता हे ऐकल्यानंतर अर्णव आश्चर्याने गणपती बाप्पाच्या मूर्तीकडे पाहत असतो, पण मात्र ईश्वरीचे डोळे पाण्याने पाणवलेले असतात आणि गणपती बाप्पा असं ऑफिसमध्ये आलाय ते पाहता तिला भयंकर आनंद झालेला असतो. आता अर्णवला लगेच मागे घडलेला प्रकार आठवू लागतो. त्याला अंजलीचं बोलणं आठवू लागतं की जर ऑफिसमध्ये स्वतःहून गणपती बाप्पा आला तर तू ईश्वरीच्या बरोबर उभं राहून स्वतः त्याची पूजा करणार. ईश्वरी जेव्हा अर्णवच्या घरी आमंत्रण देण्यासाठी आली होती तेव्हा ईश्वरी अर्णवला म्हणाली होती की मी सेंड ऑफ लंच घेते की तुम्ही गणपती बाप्पाच्या महाप्रसादाच्या ताटावरती बसता हे सुद्धा बघूयात आपण. माझी इच्छा आहे की ऑफिसमध्ये गणू बाप्पा यावं, पण मात्र कसं यायचं ते त्याचं त्याने ठरवायचं. आता हे सगळं पाहता वल्लरी लगेच म्हणते की म्हणजे ही ईश्वरी जिंकली तर या ईश्वरीचा विश्वास जिंकला. मग त्याच्यानंतर कमिशनर साहेब रिक्वेस्ट करत म्हणत असतात की ही मूर्ती फक्त ऑफिसमध्ये चार दिवस बसवा. तुम्ही नकार देणार नाही याची मला खात्री होती आणि म्हणूनच मी स्वतः गणेशाची मूर्ती इथे घेऊन आलो. अहो मागी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती स्वतः आलाय तुमच्याकडे, उत्साहाने त्याचं स्वागत करा. आता अर्णव एका बाजूला गणपतीच्या मूर्तीकडे पाहतो आणि दुसऱ्या बाजूला ईश्वरीकडे. लावण्या लगेच आता ओरडत म्हणू लागते की आता अकरा चाळीस होऊन गेले, ही गणपतीची मूर्ती इथे बसणार नाही. लावण्या पुढे नाही बोलणार तेवढ्यात लगेच आजी म्हणते की गणपतीची रीतसर प्रतिष्ठापना होणार आणि गणपती दारातून मागे गेलेला मला चालणार नाही. आता त्याच्यानंतर मामा लगेच इकडे ईश्वरीला म्हणतात की ईश्वरी कमाल आहे ग तुझी, मानलं तुला. आजवरती गणेश भक्तांचे अनेक किस्से ऐकले होते पण आज खरा भक्त पाहिलाय. ऑफिसमधला सगळा स्टाफ सगळेच खूप खुश असतात. आकाश लगेच अर्णवला रिक्वेस्ट करत म्हणू लागतो, दादा प्लीज गणपती बाप्पाला येऊ दे ना आपल्या ऑफिसमध्ये. त्याच्यानंतर सगळेच अर्णवच्या हो अशी उत्तराची वाट पाहत असतात आणि सगळेच आता शांतपणे अर्णवकडे पाहू लागतात. त्याच्यानंतर अर्णव सुद्धा मान हलवत आता गणपती बाप्पाला आतमध्ये येण्यासाठी परमिशन देतो. आता त्याच्यानंतर अंजली अर्णवला म्हणते, ईश्वरी हे चॅलेंज जिंकली, त्याच्यामुळे अर्णव आता तुला ईश्वरी बरोबर गणपती बाप्पाची पूजा करावीच लागेल. या सगळ्या गोष्टीनंतर अर्णवला सुद्धा काहीही बोलता येत नाही. मग त्याच्यानंतर आजी इकडे अर्णवला म्हणते, आता इथे ईश्वरीचा अढळ विश्वास जिंकला. आजी ईश्वरीला सांगते की आता गणपती बाप्पाला सुद्धा तूच घेऊन ये ना. ईश्वरी लगेच तिच्या हातामधलं सामान इकडे मंजूताईकडे देते आणि गणू बाप्पाकडे खूपच आनंदाने श्रद्धेने त्याच्याकडे येते आणि इमोशनल होत रडतच गणूबाप्पाचे आशीर्वाद घेते. ईश्वरी आता गणूबाप्पाची मूर्ती आपल्या हातामध्ये घेते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरीच्या हातामध्ये गणूबाप्पाची मूर्ती पाहता अर्णवला लगेच त्याचं बोलणं आठवतं की गणपती या ऑफिसमध्ये येणार नाही आणि जरी तो आलाच तरीसुद्धा मी तुझ्याबरोबर उभं राहून गणपतीची पूजा करेल. आणि ईश्वरीने सुद्धा अर्णवचं हे चॅलेंज एक्सेप्ट केलेलं होतं आणि शेवटी आता गणूबाप्पा हा ऑफिसमध्ये आलाच. हे पाहता ईश्वरीला सुद्धा भयंकर आनंद झालेला असतो आणि ईश्वरीचा गणूबाप्पावरील विश्वास सुद्धा जिंकलेला असतो. ईश्वरी लगेच गणूबाप्पाचा जय जयकार करत करत गणपती बाप्पा मोरया असं म्हणत म्हणत ईश्वरी आता गणूबाप्पाला ऑफिसमध्ये घेऊन येते. त्याच्यानंतर सगळेच आता निघून जातात. अर्णव तसा शांतपणे उभा असतो. आता ईश्वरी अर्णवबरोबर पूजेसाठी बसणार ते पाहता आता इकडे लावण्याला खूपच जेलस फील होत असतं. लावण्या आता स्वतःशीच म्हणते, यार आता त्या देसी गर्लबरोबर पूजेला बसणार हे मी अजिबात टॉलरेट करू शकत नाही, कारण मी ज्याच्यावरती प्रेम करते तो मुलगा दुसऱ्याबरोबर असणं हे मला सहनच होणार नाही. त्याच्यानंतर अर्णव सुद्धा आता इकडे हॉलमध्ये येतो. ईश्वरीने खूपच छान गणूबाप्पाचं डेकोरेशन केलेलं असतं. तेवढ्यात लगेच तिथे गुरुजी येतात. हे पाहता आजी लगेच खुश होत म्हणते, अरे वा, गणूबाप्पा विराजमान होतच नाही तेवढ्यात लगेच गुरुजी सुद्धा आले. आकाश आता म्हणू लागतो, अगं आजी बाप्पा आलाय म्हणजे प्रतिष्ठापना तर करायला लागणारच होती, म्हणूनच मी त्यांना अर्जंट कॉल करून बोलवून घेतलं. मग त्याच्यानंतर गुरुजी म्हणतात की यजमान चला, प्रतिष्ठापनेचा मुहूर्त सुरू झालाय, पूजेला कोण बसणार आहे? आता हे ऐकल्यानंतर अर्णव तिकडनं निघून जाऊ लागतो. तर ईश्वरी अर्णवला थांबवण्यासाठी लगेच म्हणते, काही माणसं दिलेला शब्द आरामसे विसरून जातात नाही? आता त्याच्यानंतर अंजली सुद्धा ईश्वरीच्याच बाजूने असते आणि ती लगेच अर्णवला चिडवत म्हणते, ईश्वरी नाही या, माझ्या भावाला काहीच नाही बोलायचं, तो दिलेला शब्द पाळतो. अंजली अर्णवला विचारते, अर्णव मी बरोबर बोलतेय ना? अंजली म्हणते की ईश्वरी अर्णव बसेल तुझ्याबरोबर पूजेला. अर्णव आता इकडे म्हणू लागतो की ताई मला मीटिंग्स आहेत, हे सगळं करत बसलो तर मला उशीर होईल. अंजली म्हणू लागते, अर्णव मी तुझी बाजू घेते आणि हे सगळं काय चाललंय तुझं? अंजली म्हणत असते, तू जेव्हा चॅलेंज जिंकला सुद्धा नव्हतास तेव्हा तू ईश्वरीचं सामान बांधून ठेवलंस, दिस is not fair. आता ती चॅलेंज जिंकलीये, चल आता लवकर पूजेसाठी तयार हो. आता अर्णवला सुद्धा काहीच बोलता येत नाही आणि अर्णव ओके असं बोलतो. त्याच्यानंतर आता इकडे गुरुजी सांगतात की यजमान माफ करा, पण पूजेसाठी सोहगं नेसावं लागेल. आता त्याच्यानंतर अर्णव सुद्धा काहीच बोलत नाही आणि पूजेचं सामान आणण्यासाठी, तयारी आणण्यासाठी आता इकडे मामा आणि सगळेच मदत करू लागतात. अर्णव इकडे अंजलीला म्हणतो, ताई मी आणि सोहळं कसं ग? याच्यावरती आता अंजली म्हणते, पूजा आणि तू हे कॉम्बिनेशन झालं ना, मग तू आणि सोहळं हे सुद्धा होईल. आता त्याच्यानंतर आता अर्णव म्हणतो, आई ताई पण लास्ट मोमेंटला सोहळं आणणार तरी कुठून, जे कपडे घातले त्याच्यामध्ये करूयात ना. मग याच्यावरती ईश्वरी लगेच मध्येच बोलत म्हणते, मी आणलंय ना सोहळं. आता त्याच्यानंतर ईश्वरीने तिच्या बरोबर आणलेलं सोहळं आता आजींना दाखवते. हे सगळं पाहता आजी आता खूप खुश होते आणि ईश्वरीला म्हणते, ईश्वरी तुला एवढी खात्री होती की गणू बाप्पा येणारच म्हणून, श्रद्धा असावी ना ती तुझ्यासारखी, पण तू अर्णवसाठी सोहळं आणलंस, तुझ्यासाठी काय? तर ईश्वरी सांगते, आजी मी सगळी तयारीशी आली आहे, आता हे काय माझ्यासाठी सुद्धा साडी आणली आहे. ईश्वरीचा हा फुल कॉन्फिडन्स पाहता सगळ्यांनाच खूप आनंद होतो आणि शेवटी ईश्वरी सक्सेसफुली वर्क झालेली असते. ईश्वरी अर्णवकडे येते आणि त्याच्याकडे त्या सोहळ्याचा बॉक्स देऊ लागते. त्याच्यानंतर अर्णव आता म्हणतो की मला हे नेसता नाही येत, कोण नेसवणार आहे? मग त्याच्यानंतर अंजली म्हणते की मला नाही येत.
आणि आजीसुद्धा म्हणते मला सुद्धा नाही माहिती. ईश्वरी आता सांगते मी नेसवते, म्हणजे मी तुम्हाला गाईड करू शकते कसं नेसायचंय ते, मी सांगेल तसं नेसा. पण मात्र अर्णव म्हणतो की मला ते अजिबात नाही चालणार. आजी मात्र स्पष्टपणे अर्णवला सांगते की अर्णव तुझं आत्ता कोणीच काही नाही ऐकणार, नाहीतर सगळ्या ऑफिस समोर तुला माझ्या हातचा ओरडा खावा लागेल, जा आणि पटकन तयार हो. आणि मग त्याच्यानंतर अर्णवला सुद्धा काहीच नाही बोलता येत आणि आता अर्णव शेवटी ईश्वरी बरोबर निघून जातो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत त्याच्यानंतर अर्णव आता तयारी करत असतो. ईश्वरी अर्णवला बोलून घेते आणि त्याला म्हणत असते सर काय हो एवढा उशीर का? मग त्याच्यानंतर अर्णव ईश्वरी समोर येतो तर त्याने शर्टच घातलेला नसतो. मग त्याच्यानंतर अर्णव आता सोहळा नेसून सगळ्यांसमोर येतो. मामी लगेच म्हणते मोस्ट बॅचलर आले सोहळा नेसून. आणि अर्णवच्या अंगावरती सोहळा नेसलेलं पाहता सगळ्यांनाच खूप आनंद होतो. अर्णवला पाहता सगळेच खूप खुश होतात आणि त्याच्यामध्ये ईश्वरीसुद्धा खूप छान तयार झालेली असते. तर मित्रांनो पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.